Praise the Lord. जय मसीह की. देवाच्या पवित्र नावाला धन्यवाद देतो. परमेश्वर पिता महान आहे, सर्वशक्तिमान आहे, तुमच्यावर आणि माझ्यावर प्रेम करतो. हालेलुया. प्रकटीकरणाचं पुस्तक एकवीस अध्याय सात वचन. प्रकटीकरण एकवीस अध्याय सात वचन. जो कोणी विजय मिळतो त्याला या गोष्ट वारिसनं मिळतील. हालेलुया. मी त्याचा देव होईन आणि तो माझा पुत्र होईल. Praise the Lord. Hallelujah. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, जो कोणी शेवटपर्यंत देवामध्ये टिकतो त्याचं तारण होतो. Praise the Lord. Hallelujah. आणि त्याला सार्वत्रिक जीवन प्राप्त होतो. Praise Lord. तोच विजय मिळवितो. Hallelujah, hallelujah. देवाचं वचन सांगते, भिवू नको, घाबरू नको, कचरू नको, तू जाशील तिकडं तुझा देव परमेश्वर तुझं बरोबर असेल. आमेन. हालेलुया. यहोशवा पहिला अध्याय नऊ वचन. देव यहोशवाला हिंमत दिला, धीर दिला, ताकद दिला, म्हणाला की भिवू नको, कचरू नको, घाबरू नको, भिवू नको, तू जाशील तिकडं तुझा देव परमेश्वर तुझं बरोबर असेल. हालेलुया. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, देव प्रत्येक दास दाशीबरोबर, आपल्या लेकराबरोबर आहे आत्म्याच्या द्वारे. Hallelujah, hallelujah. कधी कधी प्रत्येकच्या जीवनामध्ये चढ उतार येतो, प्रत्येक जीवनामध्ये दुःख, अडचण, समस्या येते, पण भिवू नका, घाबरू नका, कचरू नका, देव तुमच्याबरोबर आहे. देवाचं वचन सांगते, सर्व गोष्ट मिळून कल्याणकारी होतात. Praise the Lord. रोमकरांचे पत्र आठवा अध्याय अठ्ठावीस वचन. देवावर प्रीती करणाऱ्यास आपल्या संकल्प परमाने बोलविल्यास देवाच्या करणीने सर्व गोष्ट मिळून कल्याणकारी होतात. आमेन. Hallelujah, hallelujah. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, देव योग्य वेळ आल्यावर कार्य करतो, योजना प्रगट करतो आणि सर्व गोष्टी मिळून देव कल्याणकारी करणार, म्हणजे भलाई निर्माण करणार, चमत्कार करणार, कार्य करणार. तुमचा गरजा आणि माझा गरजा देव शंभर टक्के भागविणार आणि पुरविणार. विश्वास करा, कारण देव विश्वास योग्य आहे, देव सत्य आहे. हालेलुया. देवाचं वचन सांगते की माझ्या मुखातून निघणारा वचन पूर्ण होईल. विश्वास करा. Praise the Lord.